काय स्वभाव. जे कोणी माझ्या लाईव्हला असेल त्यांनी कमेंट करा. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती सगळ्यांचं. कमेंट करा. जे कोणी माझी लाईव्ह बघत असेल त्यांनी कमेंट करा. कमेंट करा. जे कोणी माझी लाईव्ह बघत असेल त्यांनी कमेंट करा. स्वागत आहे माझ्या लाईव्हवर सगळ्यांचं स्वागत आहे.
मी तुम्हाला बसताना आज मला ना पोट दुखत आहे. पोट दुखत म्हणजे कळ लागली मला.
स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती, कमेंट करा. सीसीवर बसू नका.
हो का? हो.
लाईक केलं, thank you like केल्याबद्दल. जेवण वगैरे झालं का तुमचं? नमस्कार नमस्कार. कुठे आहात? घरी आहे. कुठे राहणार बाबा? घरीच राहणार. जी के सपोर्टिंगसाठी धन्यवाद. कमेंट करा सगळ्यांनी माझ्या लाईव्हला जे जे आहे त्यांनी कमेंट करा. नाव सांगा बरं का दादा तुमचं. दादा आहे का ताई आहे? नाव सांगा. नाव सांगा प्लीज तुमचं. गाव कोणतं? आम्ही नाशिककर. तुम्ही कुठून बोलताय? आम्ही नाशिककर. तुम्ही कुठून बोलताय? कमेंट करा. जे कोणी माझी लाईव्ह बघते त्यांनी कमेंट करा. सी सीवरून खाली उतरून कमेंट करा. सातारमधून आहे. अच्छा, सातारमधून आहे का? हाय. मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये कमेंट करा बरं का. इंग्लिशमध्ये प्लीज कमेंट करू नका. नाव बी सांगा आपले आपले. कमेंट करा. जे कोणी माझी लाईव्ह बघत असेल त्यांनी कमेंट करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा.
शेरो शायरी कमेंट चालेल चालेल का तुम्हाला? करू का? करा, पण चांगली करा. शेरू शायरी बी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण चांगली करा. नाव बी सांगा तुमचं. शेरू शायरी बी चालती, पण चांगली चांगली केली तर मग ती चालती. कमेंट करा. जे कोणी माझी लाईव्ह बघत असेल त्यांनी प्लीज कमेंट करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. माझी बे चॅनल आहे. अच्छा, तुमचं ह्याच नावाने चॅनल आहे का? आणि मला सपोर्ट करा आणि माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, मग मी तुम्हाला रिटर्न करेन. दूध में चावल गिरे तो खीर होती है और आप जैसे दोस्त मिले तो ग तरगरी कहते हैं. क्या तगरी कहते हैं? नाही कळलं बरं का. थांब. तुम दूध में चावल गिरते तो खीर होती होती है और आप जैसे दोस्त मिलते मिले तो तकदीर बनती है. अरे वा, मस्त मस्त, खूप सुंदर शायरी. तुमचा चॅनल असेल तर मला सपोर्ट करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट टाका. मी नक्की तुम्हाला रिटर्न सब करेल. सी सीवरून खाली उतरा. जे कोणी सी सीवर बसेले त्यांनी कमेंट करा, चांगले चांगली कमेंट करा. असं करू नका बाबा.
कमेंट करा. जे कोणी माझे लाईव्ह बघत असेल त्यांनी कमेंट करा. उदास हो कभी तो तेरी हंसी मांग लो लेना, गम हो कभी तो मेरी खुशी मांग लेना. रब ने तुम्हें तुझे लंबी उम्र दे देकर ल पल भी कम पड़ते पड़ते तेरी जिंदगी मांग लेना. अरे बापरे, छान छान, मस्त शायरी केली बरं का, सुंदर. कमेंट करा सगळ्यांनी, कमेंट करा. सीसीवर बसू नका, सीसीवर बसून गंमत पाहू नका. सपोर्टिंगसाठी सपोर्ट करा सगळ्यांनी, अमेझिंग सपोर्टिंग करा. एक एक तासाला, दहा दहा मिनिटाला एक जर का मेसेज पडत असेल तर सपोर्ट कसं काय मिळणार? आणि सीसीवर बसून मस्त गंमत पाहताय काय बाबा, मजाक चालवली आहे. खाली उतरा. सूरज के बिना सुबह नहीं ते होती, चांद के बिना रात नहीं होती, बादल के बिना बरसात नहीं होती और आपके बिन आपकी याद के बिना दिन की शुरुआत नहीं होती. अरे बापरे, हो का, छान. नाव सांगा एकदा तुमचं दादा, नाव सांगा. दादा आहे का ताई आहे? नाव सांगा. तुम्ही सातारवरून आहे माहिती आहे, पण नाव सांगा. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा.
माझं नाव गणपत आहे. अच्छा, गणपत आहे का? गणपत भाऊ, जेवण झालं का तुमचं? काय चाललं बाकी? जाने कोणी आता आती है, जाने कोई आती है याद तुम्हारी, चुरा के जाती है आंखें से नींद हमारी. अब यही ख्याल रहता है सुबह शाम, कब होगी तुमसे मुलाकात हमारी. बापरे. सीसीवर बसू नका, कमेंट करा. जे कोणी लाईव्ह बघत असेल त्यांनी कमेंट करा. नुसता बघताय सीसीवर बसून, नुसती गंमत बघताय. काय बोलता काय नाही, सगळेजण गंमत बघताय. नुसती गंमत बघताय सीसीवर बसून. कमेंट करा. जे कोणी लाईव्ह बघत असेल त्यांनी कमेंट करा. सीसीवर बसू नका. बाई, काय प्रकार. रात भी बाकी है, बात भी बाकी है. हम तो सोने जा रहे थे, फिर याद आ गई आपको. गुड नाइट कहा कहना बाकी है. मस्त मस्त. एवढ्या शायरी कुठून येते बाबा तुम्हाला? बाय बाय, मिलेंगे फिर कभी. एवढे शायरी कुठं शिकले बाबा? आम्हाला तर एक बी शायरी येत नाही.
आम्ही नुसतं बसतोय तोंड बघत. सपोर्ट केला नसेल तर सपोर्ट करा बर का. माझ्या चॅनलला शेअर करा आणि कमेंट करा आणि त्याच्या खाली कमेंट केल्यावर मी बी रिटर्न सब करते तुम्हाला. गणेश दादा, गुड नाईट, बाय बाय, फिर मिलेंगे, बाय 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 बाय. Comment करा. सीसीवर बसू नका रे बाबा, असं काय करताय? सीसीवरून सरकत सरकत खाली या, कमेंट करा. गरिबाची मजा घेऊ नका सीसीवर बसून. माझ्या लाईव्हवर सगळ्यांचं स्वागत आहे. जे कोणी लाईव्ह बघत असेल त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. प्लीज कमेंट करा सगळ्यांनी. सीसीवर बसून गंमत बघू नका. बॅक कॅमेरा घेतलं का सगळे सीसीवरून खाली उतरतील. करू का बॅक कॅमेरा?
जोपर्यंत तुम्ही कमेंट करत नाही तोपर्यंत चेहराच दाखवायचा नाही, जाऊ द्या. कमेंट करा. जे कोणी लाईव्ह बघत असेल त्यांनी कमेंट करा. जे कोणी साईबाबाला मानत असेल त्यांनी कमेंट करा.
जे कोणी साईबाबाला मानत असेल मनापासून त्यांनी कमेंट करा आणि साईबाबासाठी लाईक बी करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक बी करा. कमेंट नाही करायचं का तुम्हाला? काय बाबा, कमेंट करा, सीसीवर बसू नका. कमेंट करा, कमेंट. कमेंट नाही करायची का कोणाला? जाऊ द्या बाबा.
कमेंट करा. सी सीवर बसू नका, कमेंट करा.